काय नभे केले, काय नभे केले एका चिंतिता विठ्ठले, सर्व साधनाचे सार भवसिंधू तरी पार. योग याग तपे, योग याग तपे केली तयाने अमुपे, सर्व साधनाचे सार भवसिंधू तरी पार. तुका म्हणे जपा, तुका म्हणे जपा मंत्र त्रिअक्षरी सोपा, सर्व साधनाचे सार भवसिंधू तरी पार. विभं वेणुनादं चरन्तं दुरन्तं स्वयं लीलया गोपवेशं दधानं, गवावृन्दकानन्दनं चारुहासं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपा जाणे कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरु दास तुका. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पुंसी विभूषित करा नवनीरदाभात पीतांबरा दरुण बिंब फलाधरोष्टात, पूर्णेन्दु सुंदर मुखादरविंद नेत्रात कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जमुदीरयेत. श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जी को दास, जन्म जन्म मोहे दीजियो श्री वृंदावन को वास. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांभोज तेजस्पृदे प्रदेशं विधीन्द्रादिदेवै सदा स्तूयमान समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. हरि नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा.
नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा.
हे नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा.
नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा.
निवृत्ती बुधारा सोपान देवा, निवृत्ती बुधारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने.
निवृत्ती सोपान देवा, निवृत्ती सोपान देवा,
बाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन. आद्यत्रय जननी देवाची देवा देवाची देवाची हा आद्यत्रय जननी देवाची देवाची. हे योऽन्त प्रवेश मवाचमिमा प्रसूता संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्नां अन्यांस्तहस्तचरणश्रवणत्वगादीं प्राणां नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. शरदिन्दु समाकारे परब्रह्मस्वरूपिणी वासरा पीठनिलये सरस्वती नमोस्तुते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते नमोस्तुते. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती, अधिष्ठान देते प्रतिष्ठान देखा, जिथे जन्मला गुणातीत एका. जयाचे निनामे चुके जन्म व्यथा, नमस्कार माझा सद्गुरु एकनाथा. शिव भोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिवनाम, तया न बाधी क्रोध काम, तया न बाधी क्रोध काम. आद्यत्रय जननी देवाची, आद्यत्रय जननी देवाची, मुक्ताबाई नमो त्रिभुवन.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन.
काय नभे केले एका चिंतिता विठ्ठले, सर्व साधनाचे सार भवसिंधू तरी पार. प्रस्तुत प्रसंगी सेवेकरता घेतलेला अभंग. अखिल विश्वाचा परमार्थ हृदयामध्ये व्याप्त असलेले संत देहू निवासी संत तुकोबारायांचा हा अभंग असून या अभंगामध्ये तुकोबाराय भगवंतापर्यंत पोहोचण्याकरता अनेक साधनं आहेत, त्यात नामही एक साधन आहे. ते नाम साधन सोपं आहे, हे अगदी सोप्या पद्धतीनं तुकोबाराय तुम्हाला आम्हाला पटवून देतात. विठाला या कार्यक्रमाचं निमित्त काय, एक वक्ता म्हणून अधिक कर्तव्य म्हणून सांगायचं झालं तर राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची ही पुण्यतिथी निमित्त चालू असलेला आपला हा त्रिदिनी अखंड हरिनाम सप्ताह, सप्ताहातील आजच्या प्रथम दिवसाची सेवा समस्त आमचे वेरुळकरवासी, त्याचप्रमाणे आयोजक संयोजक सर्व पंचक्रोशीतील असतील सर्व समाज बांधव मंडळी, सर्वांकरणं माझ्याकडे आलेली ही सेवा आहे. खऱ्या अर्थानं आज ज्यांची जयंती आहे, अर्थात ज्यांच्या पुण्यतिथीनिमित्त हा सप्ताह आहे, अशा असणाऱ्या अहिल्यादेवी होळकर यांनीच बांधलेल्या या शोनतळा ज्या ठिकाणी आपण त्याच्या सानिध्यात कीर्तन करतोय, या ठिकाणी भगवान श्री कृष्णेश्वराच्या दरबारामध्ये हे कीर्तनाचं आयोजन केलेलं आहे. कीर्तनाकरता उपस्थित आदरणीय पूजनीय महाराज मंडळी, त्यात प्रामुख्याने आमचे सर्वांचे मार्गदर्शक वाल्मिकजी महाराज उधारे या ठिकाणी उपस्थित आहेत, महाराजांना धन्यवाद आहेत. त्याचप्रमाणे ज्यांच्याकडनं तुमच्यामार्फत ज्यांच्याकडं माझ्याकडे आलेली ही सेवा आहे असे असणारे आमचे परमार्थस्नेही वरपे महाराज, त्यांनी या सेवेचं त्या ठिकाणी निमंत्रण दिलेलं आहे, त्यांनाही धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे आमचे परिसरातील गोरक्षनाथ महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही धन्यवाद देतो. सर्व आदरणीय पूजनीय महाराज मंडळी आहेत, आपल्या गावचे आदरणीय कथाकार, गावचं भूषण भागवताचार्य, महाराष्ट्रात ज्यांच्या कथा अनेक पैलूमध्ये होत असतात असे असणारे माझे दिवसकंठस्य महेशजी महाराज काळे तेही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही धन्यवाद देतोय. कीर्तन वाजवण्याकरता ज्यांची आज उपस्थिती आहे असे माझे बंधू आहेत किरणजी महाराज डोंगरे, तेही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे आमचे आमच्यासोबत आलेले परदेशी महाराज असतील, आदरणीय महाराजांचं नाव नाना महाराज, तेही या ठिकाणी आहेत, त्यांनाही धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे सर्व आदरणीय पूजनीय महाराज मंडळी, आमचे भांडसअण्णा असतील, आमचे रमेश अण्णा असतील. आता काय होतं, जास्त गावाकडे चक्कर झाली नाही त्यामुळं नाव विसरतं एखाद्या, पण चेहरा ओळख सर्वांची आहे. सर्वांच्याबद्दल अत्यंत मनामध्ये आदर आहे, प्रेम आहे. सर्व गावकरी मंडळी वेरूळकर उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्ञात अज्ञात सर्व महाराज मंडळी, आमचे गावचे ज्येष्ठ गोपनाना या ठिकाणी उपस्थितांनाही धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे सर्व उपस्थित ज्ञात अज्ञात सर्व मंडळी, सर्वांच्या प्रती एक श्रद्धापूर्वक नमस्कार करून माझ्या कीर्तनाकडे वळतो. विठाला विठाला. तुकोबाराय अभंगामध्ये नामचिंतनाचं महत्त्व तुम्हाला आम्हाला प्रतिपादन करून देत आहेत. तुकोबाराय म्हणतात, अरे भगवंताचं नामचिंतन केलं तर भवनाम संसारातून मुक्तता आपली होऊ शकते. एक, ते साधन साधनांचं सार आहे. दोन, अनेक साधना कोणते तुकोबाराने सांगितलं, योग याग तपे, थोडं विको द्या विको द्या, केली तयाने अमुपे. योग याग अनन्य साधन आहेत, त्यामध्ये हे साधन सोपं आहे. कोणतं साधन? एका चिंतिता विठ्ठले. विको द्या हो, आवाज येत नाही. त्याचप्रमाणे भगवंतापर्यंत पोहोचण्याकरता तुकोबाराने एक मंत्र दिला. कोणता मंत्र? तुका म्हणे जपा मंत्र त्रिअक्षरी सोपा. मंत्र कोणता? तुकोबाराने सांगितलं एका चिंतिता विठ्ठले. विठ्ठल नावाचा मंत्र तुम्ही जप केला तर निश्चित तुम्हाला भगवंताची प्राप्ती होईल. नवे नवे भवनाम संसारातून आपली मुक्तता होईल. तुकोबाराय अनुभवातून तुम्हाला आम्हाला प्रतिपादन करतात. विठाला विठाला.
सज्जनांनो, जीवन आपण जगतोय, जगत असताना काही प्रश्न उपस्थित मनामध्ये होतात की आपण जीवन आपलं असं, आपण जीवन कसं जगलं पाहिजे. आपलं जीवन आपण संत विचारावरती आदर्श ठेवून, संत विचार जीवनामध्ये घेऊन आपलं जीवन व्यतीत केलं पाहिजे. कारण आज सांगून जाईल, या विश्वामध्ये एकमेव व्यासपीठ या संप्रदायाचं अध्यात्माचं आहे, ज्या ठिकाणी चांगले विचार ऐकायला भेटतात. आणि त्यातल्या त्या महाराष्ट्रामध्ये आता एक व्यासपीठ राहिलं एकमेव चांगला विचार देण्याचं, ते म्हणजे माझ्या वारकरी संप्रदायाचं व्यासपीठ. त्या अनुषंगानं अनेक संत मंडळी वर्णन करतात की बाबांनो, जीवन कसं आपण जगलं पाहिजे. संतांनी सांगितलं, तुका म्हणे ते भजन प्रमाण, काय थोरपणा जाळा याचे हो. थोरपणाला आग लावा म्हणतात, आगी लागो तया सुखा, जेने हरिणये मुखा. भगवंताचं नाम मुखामध्ये येत नसेल तर त्या सुखाला आग लावा. कोण म्हणताय? तुकोबाराय म्हणतात. सज्जनांनो, तुकोबारायांनी हे वचन वापरले केव्हा? 450 वर्षापूर्वी तुकोबारायांनी सांगितलं. आज जो गाथा तुकोबारायांनी 450 वर्षापूर्वी लिहिला, त्या गाथेचा एक ना एक शब्द महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्ती त्या शब्दाचा विचार करून तसं जीवन जगण्याचा प्रयत्न करतोय. असा माझा वारकरी संप्रदाय. ज्या संप्रदायामध्ये ज्ञानोबारायांनी पाया रचला असे ज्ञानोबाराय 750 वर्षापूर्वी ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली. त्या ज्ञानेश्वरातील एक ना एक ओवी अमृता समान आज झेलतोय, आज संप्रदाय महाराष्ट्र झेलतोय. हे कशामुळे तो उगाच होत नाही. या ठिकाणी सत्यता असावी लागते. काम करत असताना कोणतंही काम ज्यावेळेस शक्य होत असतं त्यावेळेस ज्या कामातील सर्व संघटना सदस्य असतील, सदस्य मंडळींना समर्पक भावना महत्वाची आहे. कुणाचाही स्वार्थपणा नसला पाहिजे, त्यावेळेस ते काम आपलं पूर्ण होत असतं. आता मला सांगा, उदाहरणार्थ आपण या त्रिदिनी अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. त्रिदिनी अखंड हरिनाम सप्ताहामध्ये जर एका व्यक्तीच्या मनात आलं की सप्ताह होऊ द्यायचा नाही तर नाही होणार बाबा. आणि एका जर व्यक्तीच्या मनात असलं की सप्त्यामध्ये कुठं कमी जास्त करायचं, तेही शक्य होऊ शकतं. पण ज्या वेळेस सर्वांच्या मनामध्ये आनंद असेल सप्ताह करण्याकरता, तो सप्ताहाचा आनंद परमानंद असतो. हे कशामुळे होऊ शकतं? प्रत्येकानं विचार केला पाहिजे. मी सांगतोय तुम्हाला, तुकोबारायचे अभंग आज लोक विचार करतात का, तर त्यांनी अभंग लिहिताना स्वार्थ बघितला नाही. जाळोनी संसार बैसलो अंगणी म्हणणारे तुकोबाराय, संसाराच्या नावे घालोनी या शून्य, वाढत हा पुण्य धर्म केला. संसाराच्या नावावर शून्य घालून त्यांनी धर्म केला असे तुकोबाराय. आणि ते तुकोबाराय आधी करून सकल संत मंडळी सगळ्यांनी सांगितलं, बाबांनो आपण जीवन कसं जगलं पाहिजे.
जगत असताना आपलं जीवन अलौकिक तत्वाच्या ठिकाणी आपलं जीवन अनन्य असलं पाहिजे. त्यातल्या त्यात आपलं जीवन अनन्य तत्वाच्या ठिकाणी जर अनन्य असेल, समन्वय त्यांचा असेल तर जीवनामध्ये आनंद आहे. उलट आपलं जीवन लौकिक तत्वाच्या ठिकाणी जर अनन्य असेल तर परिणाम आपल्या दुःख भोगावं लागणार आहे. आता ऐकणारे सर्व मंडळी श्रोत असतील तर प्रश्न असा निर्माण झाला असेल, महाराज लौकिक काय आणि अलौकिक काय? तर ऐका, माझ्या मते देवाचं नाव अलौकिक, देवमान्य संत अलौकिक आणि देव अलौकिक आहे. या तीन गोष्टी अलौकिक तत्वामध्ये मोडतात. या तीन गोष्टी अलौकिक कशा सांगा महाराज आम्हाला. त्यावेळेस ऐका, आपल्याला बघावं लागेल अलौकिक म्हणजे काय. काय बघावं लागेल? अलौकिक म्हणजे काय? तर ऐका, अलौकिक शब्दाची व्याख्या करताना शास्त्राने सांगितलं, तीन निकष सांगितले. प्रथम गोष्ट आहे, प्रथम त्यांनी निकष सांगितला की काळावर जो सत्ता करतो तो अलौकिक. त्यातल्या त्यात लौकिक जग ज्याला मानत नाही ते अलौकिक, आणि पंचमहाभूताच्या ठिकाणी जो गुरफटत नाही तो अलौकिक. निकष ध्यानात ठेवा. पहिला लौकिक कोणता सांगा? पहिला निकष कोणता? पहिला निकष आहे लौकिक जगाच्या ठिकाणी तो अनन्य होत नाही, लौकिक जग ज्याला आकर्षण होत नाही असा अलौकिक. तर कोणता आहे? देव आहे. तुकोबारायांनी म्हणावं, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयता आला घर सोनी. तुकोबारायांनी म्हणावं, अरे देव घ्या, देव घ्या, देव घ्या, दारोदार फिरावं, म्हणावं अरे देव घ्या, तुम्ही घ्या, तुम्ही घ्या म्हणावं. लोकांनी सांगावं तुकोबाराय देव ना लगे, देव ना लगे, साठवणीचे रुंदले जागे व. तुकोबाराय देव आम्हाला लागत नाही म्हटले. ज्या अर्थी लौकिक जग ज्या देवाला मानत नाही म्हणजे देव अलौकिक. प्रथम निकष झाला देव अलौकिक कसा, प्रथम निकष संपला. ऐका, दुसरा निकष असा आहे देव अलौकिक कसा. दुसरा निकष आहे जो काळावर सत्ता करतो, काळ त्याच्यावर नव्हे, काळावर जो सत्ता करतो तो अलौकिक. ऐका, जो काळ या जगावर सत्ता करत असतो, मला सांगा सध्या या कीर्तनाकरता उपस्थित सर्व उपस्थित मंडळी माझं आव्हान असेल, कोणी सांगा मी सकाळपर्यंत जगेलच, सांगू शकतो कोणी? क्षणभंगूर नाही भरवसा, फारे सावध तोडा माया आशा. क्षणाचा भरोसा नाही, काही न चले मग गळा पडेल फासा, पुढे हुशार थोडा आहे ओळसा गा. संतांचं प्रमाण आहे. अरे क्षणाचा भरोसा नाही जीवन जगत असताना, जो काळ कधीही आपल्यावर अटॅक करू शकतो, घडोघडी काळ वाट याची पाहे वो, अजूनही किती आहे अवकाश. जो काळ तुमच्या आमच्यावरती टपलेला आहे तो काळ देवाच्या घरी गडी म्हणून काम करतो, म्हणून देव अलौकिक. ऐका, काळ ज्याच्यावरती सत्ता करतो तो लौकिक, जे तुम्ही आम्ही आहोत. आणि काळ ज्याच्यावर सत्ता करत नाही, उलट काळाला त्याचं काम करावं लागतं, असा देव अलौकिक आहे. दोन निकष संपले. पुन्हा सांगून नाही तुम्हाला जग लौकिक कसं. ऐका, या पृथ्वीवर अनेक लोक आले, अनेक लोक गेले. आपले आजोबा आले, पंजोबा आले, सगळे गेले. आजा गेला पंजा गेला बाप मसना गेला, आजा गेला पंजा गेला बाप मसना गेला.
आजा गेला पंजा गेला बाप मसना गेला. आजा गेला पंजा गेला बाप मसना गेला.
हे देखत देखत ना तू पंतू तोही तैसा झाला, देखत देखत ना तू पंतू तोही तैसा झाला, देखत देखत ना तू पंतू तोही तैसा झाला. उठा उठा जागा पाठी भय आले मोठे, उठा उठा जागा पाठी भय आले मोठे, उठा उठा जागा. आजा गेला पंजा गेला बाप मसना गेला, देखत देखत ना तू पंतू तोही तैसा झाला. लौकिक जगावर काळ सत्ता करता कसं? आपला आजा गेला, आपला पंदाही गेला, नातूही जाईल, पंतूही जाईल आणि आपणही जाऊ. आजा गेला, पंजा गेला, बाप मसना गेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. तोही अर्थात आपणही जाणार आहोत. म्हणजे आपण काळावर सत्ता करत नाही, काळ आपल्यावर सत्ता करतो हे मान्य करावं लागेल. म्हणून आपण लौकिक, आणि आपण देवाला मानत नाही म्हणून आपण म्हणतात, आपण म्हणजे जे मानत नाही ते लौकिक. देवाला मानत नाही त्या तुकोबारायांनी लोकांना उत्तर दिलं, लोकांनी तुकोबारायांना उत्तर दिलं देव न लगे ते लौकिक. देवाला मानत नाही म्हणून देव अलौकिक. दुसरा निकष संपला. कळलं का तुम्हाला? तुम्ही असं का बघताय बरं? हसा नाही, अरे हसत नाही जमलं. मोकळं बसा, मी तुमच्या गावचा आहे ना, मोकळं बसा, मोकळं बसा. असो, त्या ठिकाणी काळ आपल्यावर सत्ता करतो, देवावर करत नाही, म्हणून देव अलौकिक. तिसरा निकष तुम्हाला मी सांगितला, देव अलौकिक कसा? तर पंचमहाभूताच्या ठिकाणी जो अडकत नाही तो अलौकिक. देव पंचमहाभूताच्या ठिकाणी अडकत नाही. का अडकतो?
एकले निकंठे म्हणो जाता येणे, केले निर्माण 14 ही भुवने, गगन मेघ चंद्र सूर्य तारंगणे, केले पाच भौतिके भुन्ने भिन्ने वो, ऐसा लाघवी तो माया सूत्रधारी. जो देव पंचमहाभूताच्या ठिकाणी अडकत नाही, आपण अडकतो. मला सांगा, पाऊस पडणं आपल्या हातात, कोणाच्या हातात पाऊस पडणं? आपण पाऊस पाडू शकतो का मंडळी? पाडू शकतो का? नाही पाडू शकत ना. मला सांगा, गेल्या 15 दिवस महाराष्ट्रामध्ये पाऊस नव्हता, कोणी काही करू शकलं का? फक्त एक पर्याय जगापुढे होता, वर पाहणं, देवाला विनंती करणं. ए रे ए रे पावसा, ए रे ए रे पावसा, शेतकरी राजा वाट पाहतो रे. आपण फक्त वाट पाहू शकतो, देवाला विनंती करू शकतो, पण पाडणं कोणाच्या हातात आहे? देवाच्या. म्हणून देव त्या ठिकाणी अडकत नाही, पंचमहाभूताच्या ठिकाणी देव अडकत नाही, म्हणून देव अलौकिक. देव कसा अलौकिक ते आपल्याला कळलं का? सांगा बरं, ते निकष कोणते? पहिला निकष कोणता सांगा? पहिला निकष आहे, लौकिक देव मानत नाही म्हणून देव अलौकिक. देव काळावर सत्ता करतो म्हणून देव अलौकिक. फक्त अलौकिक तर म्हणा, त्या ठिकाणी देव काळावर सत्ता करतो म्हणून देव अलौकिक. तिसरी गोष्ट तुम्हाला मी सांगितली, पंचमहाभूताच्या ठिकाणी जो अडकत नाही म्हणून देव अलौकिक. म्हणजे देव अलौकिक झाला तुम्हाला कळलं आता? काही शंका कोणाची आहे का? नाही. विठ्ठल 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 पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु श्री तुकाराम महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज, छत्रपती शिवाजी महाराज.